नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तूर बाजारभावात संबंधी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे मित्रांनो. काल बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये ऐंशी ते एकशे दहा रुपये प्रति क्विंटल मागे घट बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळत होते, तूर बाजारभावाची सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. या ठिकाणी तुरीची सव्वीस क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते पाच हजार सहाशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर. पंचवीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे एक रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा. सोळाशे ऐंशी क्विंटलची लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार दोनशे ऐंशी, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. का कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी देखील मित्रांनो तूर बाजारभावामध्ये जवळपास एकशे तीस रुपये प्रति क्विंटल मागे घट काल बघायला मिळालेली असून उच्चांकी दर सहा हजार पाचशे पंचावन्न रुपयापर्यंत मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर. एकशे तेरा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंचवीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अकोला. सहाशे एकोणवीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. या ठिकाणी जबरदस्त साडेतीन हजार क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे तीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे अकरा रुपये. या ठिकाणी देखील शंभर रुपयाची घट काल बघायला मिळालेली आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धुळे. या ठिकाणी आवक आलेली होती तीन क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ. दोनशे बावन्न क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव. तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार चारशे नव्वद, तर जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली. पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव चिखली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सहा हजार चारशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा. तूर लाल एकशे तीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती या ठिकाणी तीन हजार दोनशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर होते सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चाळीसगाव, तीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर, तर सर्वसाधारण दर पाच हजार आठशे नव्वद. त्यानंतर बाजार समिती आहे पाचोरा, शंभर क्विंटलची तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार आठशे अकरा रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पंचावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो दिग्रस, सत्तावन्न क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे नव्वद. त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा नागपूर, पाचशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार एकशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगाखेड, तूर लाल पाच क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी सहा पाच हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरुड, एकोणचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकोणचाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेकर, एकशे साठ क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती दौंड पटास, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे पाच हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा, आवक आलेली होती या ठिकाणी तीन क्विंटल फक्त, कमीत कमी दर तीन हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजनी, सदतीस क्विंटल लाल तुरीची आवक काल संध्याकाळपर्यंत आलेली होती. मित्रांनो, या ठिकाणी देखील तूर बाजारभावामध्ये घट बघायला मिळालेली असून या ठिकाणचे जास्तीत जास्त दर होते सहा हजार चारशे तीस रुपये, जवळपास सत्तर रुपये क्विंटल मागे घट काल बघायला मिळालेली आहे. तर कमीत कमी दर होते सहा हजार एकशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे नव्वद रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरगा, सहा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बाबुळगाव, तीनशे तेहतीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे ऐंशी, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी एकवीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू तूर लाल एकशे सहा क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी तूर लाल आवक आलेली होती नऊशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार बत्तीस, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे माजलगाव तूर पांढरी एकशे अकरा क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती गेवराई एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार सत्तर रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बीड पन्नास क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे वीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी सहा हजार पाचशे एकसष्ट रुपये. त्यानंतर अंबड वडीगोद्री तेहतीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर औराद शहाजानी पांढऱ्या तुरीची एकशे तेरा क्विंटलची आवक या ठिकाणी होती मित्रांनो. कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी औराद शहाजानी या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा तूर पांढरी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहेत सहा हजार शंभर रुपयेपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल जिल्हा नागपूर, शंभर क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे एक्केचाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर, दहा क्विंटलची आवक आलेली होती तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, तूर बाजारभावामध्ये राज्यात उतार चढाव बघायला मिळालेले असून काल बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे तूर बाजारभाव घटलेले बघायला मिळालेले आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.